नमस्कार, Sparkle and Spice with Smita या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मक्याचं उप्पीट, स्वीट कॉर्नचं उप्पीट. आता त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे हे मी दोन मक्याची कणसं त्याचे दाणे काढून घेतलेत, दोन कांदे चिरून घेतलेत, हे ओलं खोबरं, कोथिंबीर, हिरवी मिरची, कढीपत्ता, मीठ, जिरं, मोहरी, हळद आणि हिंग. आता मी पहिलं काय करणार आहे, हे मक्याचे दाणे फूड प्रोसेसरवर जाडसर भरडून घेणार आहे. हे बघा, हे फूड प्रोसेसरवर मी मक्याचे दाणे भरड काढून घेतले त्याची, आणि हे थोडे दाणे मी तसेच ठेवले त्याच्यावरती घालायला, उपीटात घालायला. काही जण शेंगदाणे घालतात, पण मी हे दाणेच घालणार आहे, मध्ये मध्ये चावायला छान वाटतात. चला तर मग आपण करूया उपीट. आता हे तेल तापत आलेलं आहे. मी हे साधारण अर्धी वाटी तेल घेतलंय, जरा उपीटाला जास्ती तेल लागतं. आता आपण एक एक मसाले घालूया. मोहरी, मोहरी चांगली तडतडू द्यायची. मगाशी तुम्हाला सांगायचं विसरले मी, इथे तुम्हाला सायरनचा आवाज येत असेल तर आमच्या खाली हॉस्पिटल आहे, त्यामुळे तिथे सारख्या ॲम्ब्युलन्स जात येत असतात, त्यामुळे शूटिंग थांबवता येत नाही, त्यामुळे त्याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष करा. आता त्याच्यामध्ये मी जिरं घालणार आहे, हिंग घालायचं आहे, हिंग जरा जास्ती घालायचं आहे, वास छान येतो. त्यानंतर मिरची, त्यानंतर आपण कढीपत्ता घालणार आहे, कांदा घालायचा आहे. आता कांदा जरा दोन मिनिटं परतून घेऊया आपण तेलामध्ये. हे बघा, हा आपला कांदा आता मस्त तांबूस झालाय, मऊ झालाय. आता ह्याच्यामध्येच आपण मीठ घालूया, कारण नाहीतर नंतर मीठ आहे ना मिसळत नाही व्यवस्थित. हळद पण मी नंतर घालते, म्हणजे कलर छान येतो, नाहीतर जरा जळकट वाटतं ते. हे बघा, हे असं परतून घ्यायचं, छान मऊ झालेला आहे कांदा. आता आपण ह्याच्यामध्ये हे मक्याचं भरड केलेलं हे घालूया, भरड.
आता हे चांगलं एक पाच दहा मिनटं परतून घ्यायचं आहे व्यवस्थित, सगळे जिन्नस त्याला लागायला पाहिजेत. आणि हे दाणेही घालूया, जरा मध्ये मध्ये छान वाटतात. हे दाणे पण घातले. हे बघा, हे असं परतून छान घ्यायचं. त्याच्यानंतर त्याला वाफ येऊ द्यायची छान. असं परतून घेतलं. आता मी झाकण ठेवून वाफ येऊ देते त्याला. आता बघूया आपण. आता हे मी दहा मिनटं ठेवलं होतं, पण मध्ये मध्ये मी झाकण उघडून जरा परतले, म्हणजे नाहीतर खाली लागायची शक्यता असते. आता हे बघा, हे आपलं उपीट तयार झालंय. मस्त वास येतोय, उपीट छान झालेलं आहे. आता आपण ह्याच्यावर काढून घेऊया आणि झालं, उपीट झालं तयार. हे बघा, हे आपलं उपीट तयार आहे. आता ह्याच्यावर मस्त ओलं खोबरं घालूया. याला भरपूर ओलं खोबरं आणि कोथिंबीर असली की अजून छान वाटतं खायला. सर्व करताना अजून वर डिशमध्ये खोबरं आणि ओलं खोबरं, ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालून द्यायचं. मस्त आपलं उपीट तयार. आता ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.